आपण आज एकनाथ शिंदे गटातला रामराम करून भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करण्याचा निर्णय घेतलेला आहे काय प्रतिक्रिया आम्ही गेल्या पंधरा जो जवळजवळ आरोपी रुपाणी पक्षाच्या पदाचा राजीनामा दिला परंतु पक्ष सोडला नव्हता म्हणून जर काय निर्णयामध्ये किंवा संघटने परिषदेच्या बाबतीमध्ये काय निर्णय होत असायचं त्याचा विचार आम्ही करून थांबलो होतो પંદર દિવસ આમી શનિવારે માડા શ્રદ્ધા મંગલ કાર્યાલયા સર્વ પ્રમુખ પદાધિક બૈઠક ઘણી અને માડા કરમણા જે હોય મોહ જે હોય પંડરપુર સભાપુર આસનપુર હ્યા સગ પ્રમુખ પદાધિક બૈઠક ઘણી અને તેમના વિચારવિનિમય કર્યા સાથી બોલું त्याप्रमाणे जवळजवळ सर्व लोकांनी शिवाजी सावंत आणि मी हा जो निर्णय घेतला तो आम्हाला मान्य आहे म्हणून त्या दिवशी आम्ही मिटिंग घेतल्यानंतर भाजपचे पालकमंत्री आणि शिवाजी सावंतांची तीन दोन दिवसापूर्वी दुण दुण बैठक झाली त्यांनी बोलून घेतलं त्यांना सरांना आणि पुढील दिशा काय असेल असं विचारल्यानंतर त्यांनी सांगितलं की आमची मिटिंग झालेली आहे त्यामुळे आम्ही आता भाजपमध्ये प्रवेश करणार आहे भाऊ आता आपण कुणाचं नेतृत्व स्वीकारत आपण भारतीय जनता पार्टी मध्ये प्रवेश करताय उल्लेख आहेत काही आमदारांचे काही बरे त्यावेळेला आम्ही प्रवेश करणार होतो त्यावेळेला पक्ष आम्ही माननीय देवेंद्र कोटेंना आमदारांना विचारलं कल्याण सिद्धूला विचारलं आमचे जवाहर अजूनही माननीय मालकांची त्यांनी जे कुणाचे मुक्ती संपर्क साधला त्यातून हा आम्ही निर्णय घेऊन उद्या दोन तीन दिवसामध्ये प्रवेश कुठं करायचा आहे मुंबईला का सोलापूरमध्ये का माड्याला आणि रोहिणी कडवळकर यांच्यासमोर चर्चा करून आम्ही हा निर्णय घेतो हो तुम्ही राष्ट्रवादीमध्ये अगोदर पूर्वी होता नंतर त्यानंतर परत शिवसेनेमध्ये आलं त्यानंतर आता भाजप तुम्हाला न्याय मिळेल का असं वाटेल राजकारणात आलो मी सन्मान्यजी पवारसाहेब यांच्यासोबत काम केलेलं आहे त्यानंतर मग दादा आणि पवार विभागणी झाली त्यानंतर मी आगामी सोलापूर महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आपण भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केलेला आहे आणखी बरेचसे शिवसेनेमध्ये नाराज आहेत त्याच्यामध्ये मनोज शेजवाळ हा एक माझी नगरसेवक आहे काय ते का आता हरिभाऊ तुमच्यासोबत आहेत मनोज शेजवाळ किंवा नाना मस्के आणि कुणी आपल्यासोबत येणार आहेत का बघा काल आपण पाहिला असेल चित्र की किती प्रधाने असतील असतील त्यांच्याबरोबर त्यांचे सहकार्य असतील त्यांनी सुद्धा भाजपमध्ये येण्याचा काल त्या ठिकाणी सांगितलं